ठक्कर बाजार येथे इसमाला पेट्रोल ओतून जाळणाऱ्या आरोपीच्या गुन्हे शाखा युनिट एकने अवघ्या काही तासात मुसक्या आवळत जेरबंद केलंय. एकवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ठक्कर बाजार स्टँड येथील सुलभ शौचालयाचं कामकाज पाहणारा विजय गेहलोत व तेथील परिसरात राहणारा शुभम जगताप यांच्यात झालेल्या किरकोळ वादावरून शुभम याने विजय गेहलोत याच्या अंगावर पेट्रोलची पिशवी ओतून हॅपी होली म्हणत लायटरच्या सहाय्याने आग लावली. यामध्ये विजय गेहलोत हा गंभीर जखमी झाला होता. निशा गेहलोत यांच्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पथकं तयार करून या आरोपीचा शोध घेतला. आरोपी गोल्फ क्लब ईदगाह मैदान असल्याची माहिती मिळताच आरोपीला ताब्यात घेतला असता चौकशी करताच त्याने सुलभ शौचालयाच्या बाजूला असणाऱ्या मीटर बॉक्सच्या रूममध्ये राहत होतो. तेथे काही दिवसापासून विजय गेहलोत हा जाणून बुजून चेष्टा मस्करी करून काहीही कारण नसताना मारहाण करत होता. या ठिकाणी राहण्यासाठी मज्जाव करून हाकलून देत असल्याचं सांगत या त्रासाला कंटाळून सदरचा गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली. या आरोपीला पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार यांनी पार पाडले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.